असे पारंपरिक खेळ वगैरे खेळायचे म्हणल्यावर आपोआपच उत्साह येतो.
तुझी मंगळागौर कशी झालेली?
खूप भारी.
मला सगळं करून बघायचंय. मी बाबा हौशी आहे, कारण माझी मंगळागौर दोन दोन वेळा झालेली आधी पण.
मुलं सुद्धा सांगतायत फुगडी कशी घालायची ते. हा प्रीतम पारू मधला, अरे चांगलं काम करतो, शर्मेने मान खाली घातली एकदम. हाय, मी अमृता देशमुख आणि एरवी तर मी माझ्या चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती व्लॉग करतच असते, पण आजचा व्लॉग अजून स्पेशल आहे, कारण पारू आणि लक्ष्मी निवासचा आज झालेला आहे महासंगम आणि या महासंगममध्ये मंगळागौरीची तयारी सुरू आहे. खूप बायका जमल्या आहेत, नऊवारीमध्ये मस्त दिसतायत. काय काय चाललंय बघूया. कुठे चालला असे? हा प्रीतम पारू मधला, अरे चांगलं काम करतो, शर्मेने मान खाली घातली एकदम.
अगं हो, मी झोपेतून उठून आलेलो ना.
हो, झोप उठ उठ उठ. मंगळागौरीमध्ये असे त्याचं काम फार हे नाहीये, त्यामुळे ठीक आहे, तू आराम कर.
हा,
यांची प्रॅक्टिस सुरू आहे आता. मला उत्सुकता आहे की गाठोडं केल्यावरती कसं दिसणार आहे सगळ्या. हे आमचे डिरेक्टर अजय सर, जे ज्यांनी या महासंगमचं शिवधनुष्य उचलायला घेतलेलं आहे आणि यशस्वीरित्या पार पाडतायत.
आणि हे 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 म्हणजे हा हा एक मधला वगळून हा हा एक मधला वगळून
हा तेच. आणि नाही थांबा, हा हा तर ऍक्टर आहे प्रसाद जवादे, तुम्हाला माहितीच आहे. आणि हे आहेत आमचे Nitin sir, Nitin Katkar sir. So एकंदरीतच महासंगम म्हटलं की महाजबाबदारी असते, तर त्यामुळे आमची डिरेक्शनची टीम अतिशय तगडी आहे, जी यशस्वीरित्या हे पार पाडते. सर काय सांगाल तुम्ही, कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला मस्त वाटतंय.
मंगळागौर एवढी कधी अटेंड केली होती का?
नाही, हा पहिलाच एक्सपिरियन्स आहे.
पहिलाच एक्सपिरियन्स.
कोणी थांबू देत नाही, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे.
कोणी
महासंगम.
तुला काही बोलायचंय?
नाही, माझी अशी इच्छा आहे की आमच्या दिग्दर्शकांनी बोलावं, कारण की ते आम्हाला सतत बोलत असतात. तर मला असं खूप मनापासून वाटतं की आज कॅमेरा समोर बोलावं.
त्यांनी आज आज आमच्या डिरेक्टरने सुद्धा व्यक्त व्हावं अशी इच्छा आहे ऍक्टर्सची. Nitin sir
Sir, if you don't mind,
Yes.
दोन शब्द सर, कसं वाटतंय महासंगम?
Mahasangam, दोन दोन शब्द महासंगम बद्दल.
काय मजा आहे महासंगमची, काय सजा आहे महासंगमची?
महासंगम
हा सजा काय?
सदा काहीच नाहीये. अरे मॅडम गेल्या, मॅडम बरोबर काम करायला मिळालं.
हो,
सर, सरांनी हा जो एक खूप मोठा पंच टाकलेला आहे महासंगम मध्ये.
महा
सर,
दोन शब्द झाले ना ते.
कुठले
सर काहीतरी बोला ना महासंगम बद्दल, काय वाटतंय, काय नाही वाटत, कसं असतं? हा पहिल्यांदा आयुष्यात मा- मालिका विश्वात महासंगम सारखे प्रकार सुरू झालेले आहेत आणि हे झी मराठीने सुरू केलेले आहेत, त्याचे तुम्ही दिग्दर्शक आहात सर, काय वाटतं?
काय नाही, फिल्म शूट करतोय मी.
फिल्म शूट करताय, फिल्म Shoot करण्यासारखं वाटतं.
Film shoot.
तामझाम तामझाम.
रामझाम.
आणि नितीन सर जे म्हणाले की आज निर्मिती ताई, निर्मिती सावंत ताई सुद्धा आज इथे आहेत, त्यामुळे अजूनच एक रौनक आलेली आहे.
जाम जाम.
तर निर्मिती ताईंकडे एकदा जाऊया, बघूया त्या बिझी असतील तर आपण नुसतं हाय करून येऊ, बिझी नसतील तर मग गप्पा मारू.
आणि अशा रीतीने निर्मितीताई गायब झालेले आहे. निर्मितीताईंची रिहर्सल सुरू आहे. हे चक्रव्यूह भेदायला मी जाणार आहे आता. मुलं सुद्धा सांगतायत फुगडी कशी खेळायची ते, फुगडी कशी घालायची ते. अ, अक्षया, आमच्या या मॅडम भावना मॅडम, आणि अ, नेहमीप्रमाणे ती आज खूप सुंदर दिसते आहे आणि मंगळागौरीच्या वेशात तर तिचं रूप अजून खुललेलं आहे. कसं वाटतंय?
कमाल! असे पारंपरिक खेळ वगैरे खेळायचे म्हणल्यावर आपोआपच उत्साह येतो.
तुझी मंगळागौर कशी झालेली?
खूप भारी.
हो,
<laughs> आणि मी अशीच खूप एक्सायटेड होते, कारण असं लग्नानंतरचे सगळे सण करायचे आणि त्यातला शेवटचा मंगळागौर होता माझ्यासाठी. सो खूप छान सेलिब्रेट केलं होतं सगळ्यांनी आणि त्या निमित्ताने सगळे घरातले एकत्र येतात.
nice, thank you so much.
so मज्जा.
तुझ्यासाठी जेवढं नवीन आहे मी तुला हे प्रश्न विचारणार, तेवढं माझ्यासाठी पण नवीन आहे, कारण आत्ता सांगितलंय मला की जाऊन गप्पा मारायच्या. Thank you so much.
Thank you.
आणि ही आहे आपली दामिनी.
ना मी
कुठलाही सण उत्सव एका विलन शिवाय कंप्लीट होत नाही. पण मला माहिती नाही आहे ऍक्च्युली की ह्या महासंघामध्ये ती विलनगिरी किती करणार आहे, वॅम्पगिरी क- किती करणार आहे.
आता लोक पण बघतायत, एपिसोड सुरू झालेत, ते मला नक्की शिव्या घालत असणार आहेत, काय करतेस तू, तू आईला सोबत आली आणि पद्मावतीची बाजू का घेतेस म्हणून.
की
सो थोडीशी करतीये.
कल्पना आहे आता त्यांना, पण नाही, त्याच्याशिवाय मजा नाहीये.
हा हा,
तर तो तडका तू आणतेस, त्यामुळे thank you Damini.
thank you, thank you.
अजून आतमध्ये कोणी नाही आता. महासंगम मध्ये अर्थातच महिला वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. सुंदर सुंदर दिसत आहेत सगळ्या जणी. स्वाती देवल आहे आपल्यासोबत, संजना आहे म्हणजेच Priya, हा प्रिया, आणि आपली ही अ,
Priya.
मीनाक्षी.
मीनाक्षी. मला कळत नाही आता की ऍक्च्युअल कॅरेक्टरची नावं घ्यावी की खरी नावं घ्यावी. हा महासंगमचा परिणाम असतो की इतके जण जेव्हा एकत्र येतात तेव्हा एकदम गोंधळून जायला होतं. बट कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटतंय. म्हणजे माझ्यासाठी पण हा खूप वेगळा एक्सपिरियन्स आहे, कारण ह्या दोघींची तरी लग्न झाली आहेत, माझं लग्न नाही झालंय, त्यामुळे हे मंगळागौर वगैरे सगळे कार्यक्रम आयुष्यात पहिल्यांदाच मी सुद्धा अनुभवतेय आणि खूप मज्जा येते. तुम्ही बघू शकता की सगळे किती छान नटले आहेत, असे मस्त नऊवारी साड्या, गजरे, आणि आता मस्त रेडी होऊन तुम्ही बघू शकता की असे आम्हाला गेम्स खेळायचे आहेत. आम्ही सुद्धा शिकतो हे सगळं, त्यासाठी वेगळे वेगळे प्रॉपर्टी आले, लाटणं, सूप वगैरे, आणि ह्या सगळे लोक आम्हाला हे सगळे लोक आम्हाला गाईड करणार आहेत आणि आम्ही खेळू, तर खूप मजा येणार आहे. पण तुम्ही पाहायला विसरू नका.
मगाशी काहीतरी करवंटी वगैरे पण त्यांनी सांगितली, काहीतरी नवीन प्रकार आहे, तर अ, तोही मला करायचा आहे. मी त्यांना सांगितलं मला सगळं करून बघायचं आहे. मी बाबा हौशी आहे, कारण माझी मंगळागौर दोन दोन वेळा झालेली आधी पण, त्यामुळे आता मला मजा येते.
माझी माझी मंग सॉरी हां, माझी मंगळागौर वगैरे असं काही झालं नाही, पण अ, दोन्ही तिन्ही सिरियलमध्ये मी खूप एन्जॉय केलेलं आहे आणि आज लक्ष्मी निवासची ही पहिली मंगळागौर आहे, सो ही माझ्यासाठी स्पेशल आहे.
नाही नाही. बोल बोल बोल. बस, मग अजून काय हवंय आयुष्यात?
अजून काय आहे? बस मी एन्जॉय करते प्रत्येक सिरियलमध्ये असे फेस्टिवल मी एन्जॉय करत असते.
त्यासाठीच आपण ऍक्टर झालेलो आहोत. दोन तीन तीनदा एक एक सण साजरे करण्यासाठी.
ॲक्च्युअली.
सो अशा होत्या आमच्या महासंगमच्या सुंदर सुंदर मुली. आणि आता अजून बाकीचे मुलं काही दिसत नाहीत. Actually lunch break just over झालाय, त्यामुळे ह्या सगळ्यांचं जास्त क्रेडिट आहे की लंच झाल्या झाल्या या आता नाचणार आहेत झोपा काढायच्या ऐवजी. आणि I am sure मुलं झोपा काढतायत. बट हा होता आमचा एक मिनी व्लॉग लक्ष्मी निवास आणि पारूचा महासंगमचा. मी तुमची व्लॉगची आत्ताची होस्ट अमृता देशमुख तुम्हाला म्हणते बाय बाय.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.